यत्र नार्यस्तु पूजन्ते तत्र रमन्ते देवता. म्हणजे जिथे नारीचा आदर केला जातो तिथे देवतांचा वास असतो अथवा तिथे नरक असतो. ही आपल्या भारत देशाची शिकवण आहे, ही आपल्या संस्कृतीची शिकवण आहे. पण आज खरंच या भारत देशामध्ये स्त्री सुरक्षित आहे का? पंधरा ऑगस्ट रोजी आपण स्वातंत्र्य दिवस साजरा केला. कुठल्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं आहे भारत देशाला सांगा? स्त्री सुरक्षित नाहीये, स्त्री स्वातंत्र्य नाहीये. आम्हाला घरातून बाहेर पडायचं म्हणलं तरी विचार करावा लागतो. आता आपण गेल्या एका महिन्याचा जर डेटा पाहिला किंवा या आठवड्याचा जरी पाहिला, या आठवड्यामध्ये राज्यभरामध्ये जवळपास बारा घटना घडल्या आहेत बलात्काराच्या. त्याच्यामध्ये कितीतरी घटना अशा आहेत की त्या अल्पवयीन मुलींवरती घडल्या आहेत. संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये बलात्काराच्या, लैंगिक अत्याचाराच्या, महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना सतत वाढत चालल्या आहेत. पण ह्याच्यावरती कठोर कारवाई होतच नाही. किंबहुना जे आमच्यासारखे आवाज उठवतात त्यांच्यावरतीच गुन्हे दाखल होतात. हा कुठला आलाय न्याय? गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे. बलात्कारासारखा एक अक्षम्य गुन्हा, ज्याला खुद्द छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी चौरंग्याची शिक्षा दिली, आज ती शिक्षा बलात्कारांना का होत नाही? ज्या मुलीवरती बलात्कार होतो, ज्या स्त्रीवरती बलात्कार होतो, तिची आत्मा, तिचा जो तळतळाट असतो तो यांना का जाणवत नाही? ज्या प्रकारचा त्रास ती महिला सहन करते त्याच प्रकारचा त्रास त्या बलात्काराला सुद्धा झाला पाहिजे, त्या नराधमाला सुद्धा झाला पाहिजे. आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे, आमच्या सर्वांची एकच मागणी आहे, बलात्कारांना फाशी द्या. आणि नुसती फाशी नाही तर त्याला तडपावून तडपावून मारा. जो त्रास त्या महिलेला झालाय, आमच्या भगिनीला झालाय, तो त्रास त्याला होऊ द्या. त्या बलात्काराला हे सुद्धा दिसत नाहीये की एका तीन वर्षाची मुलगी सुद्धा त्याला कळत नाहीये की ऐंशी वर्षाची म्हातारी बाई सुद्धा कळत नाहीये. ह्याच्या मागचं कारण काय? कारण की योग्य वेळी शासन झालेलं नाहीये त्या बलात्कारांना. जर शासन झालं तर मग या कोणाची हिंमतच होणार नाही. ही हिंमत होणार नाही की बाबा एखाद्या महिलेकडे वाकड्या नजरेने बघण्याची सुद्धा त्याची हिंमत होणार नाही. त्याला तिथेच आळा बसेल. आणि माझी शासनाला विनंती आहे, सरकारला विनंती आहे, या बलात्कारांना चोवीस तासाच्या आतच त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. बाहेरच्या देशांमध्ये या गोष्टींवरती कठोर कारवाई केली जाते, पण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातच या गोष्टींवरती कारवाई केली जात नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टींवरती कारवाई व्हावी. जय भवानी, जय हिंद.